मित्रांनो, महाराष्ट्रातील आता सातबाऱ्याच्या उतार्यामध्ये आपण जे सातबारा काढतो, भूमी अभिलेखच्या वेबसाईटवरून म्हणा किंवा इतर वेगळ्या वेबसाईटवरून म्हणा, आपण जे सातबारे काढतो त्या सातबाऱ्यामध्ये सध्या चेंजेस झालेले आहेत, मोठे बदल झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या सातबाऱ्यामध्ये कोणते मोठे बदल झालेले आहेत, कोणते गावचा सात मोठा असो की सात असो, त्याचबरोबर शेतीचा जे सातबारा असतो ते कोणतेही घटक असो मित्रांनो, सातबारा असो की गावचा असो की शेतीचा असो, तर याच्यामध्ये आता काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत. तर ते बदल कोणते आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर याच्यामध्ये बघायचं झालं तर सातबारा आपण काही जे ऑफिशियल कामासाठी वापरतात ते सातबारा वेगळा, डिजिटल सातबारा आपण म्हणतो त्याला, आणि जे सातबारा ऑफिशियल नाही तर जे फक्त आपलं क्षेत्र वगैरे आपला खाते नंबर वगैरे बघण्यासाठी जे सातबारा आपण बघतो ते फ्रीमध्ये आपण बघतो ते सातबारा वेगळा असतो, तो ऑफिशियल कामासाठी चालत नसतो, हे सर्वांनाच माहीत आहे मित्रांनो. तर बघायचं झालं तर सातबाऱ्यामध्ये जवळपास आता अकरा मोठे बदल झालेले आहेत. तर अकरा मोठे सातबाऱ्यामध्ये कोणते बदल झालेले आहेत त्याची माहिती घेत असताना आपण बघूया की नमुना सातमध्ये आता गावाचा कोड असणार आहे. तर जे आपण गावचा जे सातबारा काढतो, गावाचा जे आपल्या जागेचा वगैरे आठण सातबारा वगैरे काढतो, त्याच्यामध्ये बघायचं झालं तर त्याच्यामध्ये आता कोड असणार आहे, गावाचा कोड असणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तर लागवड आणि लागवड नसलेलं क्षेत्र स्वतंत्रपणे दाखवण्यात येणार आहे. आता जे लागवड आणि लागवड नसलेलं क्षेत्र, आता काही क्षेत्रामध्ये जे कोरडवाहू वगैरे किंवा गायरान वगैरे जमीन असते त्याच्यामध्ये, किंवा आपण जे पीक पाहणी वगैरे केली नसेल तर त्याचं क्षेत्र आता वेगळं स्वतंत्रपणे दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तर शेतीसाठी हेक्टर आर चौरस, आता आपण शेतीसाठी हेक्टर आर चौरस जसं आपण बघतो हेक्टर आर हे असं क्षेत्र दाखवलं जातं, एक हेक्टर वीस आर वीस गुंठे वगैरे आपण म्हणतो हे. तर याच्यामध्ये हेक्टर आर चौरस मीटर, तर बिन शेतीसाठी आर चौरस मीटर पद्धत वापरण्यात येणार आहे. हेक्टर शेतीसाठी हेक्टर असणार आहे आणि जे जे आपण जागा म्हणतो, प्लॉट म्हणतो, त्याच्यासाठी फक्त आर चौरस मीटर असं वापरण्यात येणार आहे. त्यानंतर यापूर्वी इतर हक्क मध्ये दिला जाणारा खाते क्रमांक, म्हणजे इतर हक्कामध्ये जे खाते क्रमांक दिला जायचा तर त्याच्यामध्ये खातेदाराच्या नावासमोर आता दिसणार आहे. आता ते इतर हक्क म्हणजे मध्ये जे दिसत होतं ते आता खातेदार जे खातेदार आहे त्याच्या नावाच्या समोर दिसणार आहे. त्यानंतर पुढचा बदल बघायचं झालं तर मृत व्यक्ती कर्ज बा बाजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दाखवल्या जाणार आहेत. जे मृत व्यक्ती आहे, मृत व्यक्तीचा कर्ज बोजे, आता कर्जाचा जे बोजवार आहे ते आणि ई कराराच्या नोंदी आता कंसात दाखवल्या जाणार आहेत. त्यावर आडवी रेषा मारली जाणार आहे. त्यावर आडवी रेष सुद्धा आता काही आपण जे याच्या नावावरून त्याच्या नावावर करतो तेव्हा आडवी रेष दाखवली जाते, हे अगोदरचाच बदल असू शकतो.
परंतु मित्रांनो त्याच्यामध्ये काही अपडेटेशन वगैरे केलेलं असू शकतं. त्यानंतर फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनीसाठी प्रलंबित फेरफार स्वतंत्र रकाना असणार आहे. सातबाऱ्यामध्ये मोठा बदल हा एक असणार आहे किंवा फेरफार प्रक्रिया पूर्ण, आता जे फेरफार पूर्ण जर झालेला नसेल तर त्याच्यामध्ये जमिनीसाठी प्रलंबित फेरफार स्वतंत्र रकाना असणार आहे. अगोदर काय होत होतं, एका कोपऱ्यात कुठेतरी खाली प्रलंबित फेरफार नाही असं दाखवलं जायचं, तर आता एका स्वतंत्रपणे एक रकाना देण्यात येणार आहे, याच्यामध्ये एक बोर्ड असणार आहे समजा. त्यानंतर मित्रांनो स्व सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार केला जाणार आहे. आता जे जुने फेरफार होते, आता जे आपण जे बघतो पी एम किसानसाठी जे दोन हजार एकोणीस नंतर जे फेरफार वगैरे लागत आहेत, त्या पद्धतीचे जे जुन्या जुने फेरफार होते त्यानंतर त्याच्यामध्ये फेरफार वगैरे झाले नाही, बदल झाले नाही, तर त्याच्यासाठी आता प्रलंबित फेरफार स्वतंत्र रकाना असणार आहे. त्यानंतर मित्रांनो दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेष असणार, त्यामुळे नावे स्पष्टपणे वाचता येणार आहेत. आता दोन जे खातेदार असतात एकाखाली एक, तर त्याच्यामध्ये आता पहिलं कसं याच्या नावाखाली त्याचं नाव, मग नंतर खाते क्रमांक या साईडला असायचा डाव्या साईडला, तर अशा पद्धतीने जे असायचं त्याच्यामध्ये आता ठळक रेष असणार आहे, त्याच्यामुळे ते नावं वाचायला सुद्धा बरोबर असणार आहे, म्हणजे व्यवस्थितपणे वाचता येणार आहे तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाणार आहे. आता जे गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक असायचा अगोदर, त्यानंतर त्याची तारीख इतर हक्क रकान्यात दाखवण्यात येणार आहे. जे शेवटचा फेरफार असायचा ना, तर त्याच्या तारीख जी असणार आहे ती शेवट शेवटी दाखवली जाणार आहे, म्हणजे कुठेतरी कोपऱ्यात वगैरे दाखवली जाणार आहे. आता ते बदल उद्या कळतील आपल्याला काय चेंजेस झालेत काय नाही, परंतु हे जे चेंजेस आहेत ते उद्यापासून किंवा परवापासून अंमलात येणार आहेत. त्यानंतर बिनशेती क्षेत्रासाठी आठ चौरस मीटर, त्याचबरोबर हेच एकक जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आलेली आहे. आता जे बिनशेती क्षेत्रासाठी आठ चौरस मीटर होतं तर हेच एकक जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आलेले आहेत. आता जे रकाने होते, जे म्हणजे आपण जे प्लॉटिंग वगैरे म्हणतो त्याच्यामध्ये जे विशेष आकारणी रकाने होते ते देखील काढून टाकण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तर बिनशेती सातबारा उताराच्या शेवटी आता क्षेत्र आकर्षक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार आहे. तर जे बिनशेती सातबारा उताराच्या शेवटी आता जे सातबारा उतारा मी आता अगोदर सांगतो ते तुमच्या जागेच्या मालकीचा हक्क असू शकतो, जिथे तुमचं जे विक्रीसाठी वगैरे घर बांधणीसाठी वगैरे तुम्ही जागा विक्रीसाठी काढता ते बिनशेतीमध्ये येतं. तर त्याच्यामध्ये आकर्षक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार आहे, त्याची सुद्धा नोंद असणार आहे. म्हणजे आकर्षक म्हणजे काहीतरी देवाणघेवाणीच्या किंवा इतर मालकीच्या हक्कामध्ये सोपवण्यात येणार या पद्धतीची काहीतरी नोंद असणार आहे. तर हे होते काही अकरा बदल मित्रांनो सातबाऱ्यामध्ये जे उद्या किंवा परवापासून तुम्हाला दिसून येणार आहेत. तर जे जे नमुना सातमध्ये गावाचा कोड असणार आहे, बारकोड वगैरे असू शकतो मित्रांनो. आता जे बारकोड तर प्रत्येक सातबाऱ्यावर येत असतो, सध्यासुद्धा बारकोडचा सातबारा आहे सर सगळीकडे. परंतु मित्रांनो आता या बारकोडमध्ये जे गावचा सातबारा असतो, जे नमुना सातबारा असतो किंवा आठ म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये सुद्धा कोड दिसून येणार आहे. आणि जे लागवड योग्य आणि लागवड नसलेलं क्षेत्र स्वतंत्रपणे सुद्धा दाखवण्यात येणार आहे. आता जे लागवडीचं क्षेत्र आहे, तुम्ही जे आता पीक पाहणी वगैरे करता किंवा विमा वगैरे काढता, त्याच्यामध्ये तुम्ही क्षेत्र जे सोडता, जे क्षेत्र उर्वरित ठेवता दहा गुंठे वगैरे बारा गुंठे वगैरे, तर त्याचंसुद्धा ते स्वतंत्रपणे म्हणजे वेगळ्या पद्धतीने तुम्हाला स्वतंत्रपणे दिसून येणार आहे. तुमचं जे क्षेत्र उरलेलं आहे ते पीक पाहणी करते वेळेस सोडलेलं किंवा पीक विमा भरते वेळेस जे सोडलेलं आहे तर ते सुद्धा स्वतंत्रपणे दाखवले जाणार आहे. हे होते अकरा बदल मित्रांनो सातबाऱ्यामध्ये, जे सर्व शेतकऱ्यांसाठी किंवा इतर गावामध्ये राहणाऱ्यांसाठी, जागा विक्रीसाठी काढणाऱ्यांसाठी वगैरे हे महत्त्वाचे बदल होते, ते त्यांच्यासाठी फायद्याचे ठरणार आहेत ही माहिती, जेणेकरून तुम्हाला गावात गावातली जागा वगैरे विकण्यासाठी हे सोपं जाऊ शकतं. शेत वगैरे विकते वेळेस तुम्हाला हे बदल दिसून येणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला हे बदल जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही शेत असेल किंवा तुम्ही घेत असाल कोणाचं तरी क्षेत्र किंवा शेत, तर त्यामध्ये तुम्हाला हे बदल जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. कारण की तुम्हाला जर सातबारा किंवा नमुना वगैरे माहीतच नसेल त्याच्यामध्ये बदल झालेले, मग नंतर तुम्हाला पुढे चालून याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. तर मित्रांनो पीक विम्याचा संबंधित सुद्धा आता पुढचा व्हिडिओ येणार आहे. त्याच्यामध्ये पीक विम्याचे काही दोन तीन जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेला आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी वितरित होणार आहे त्याविषयीची देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. ह्या लाईव्ह संपल्यानंतर लगेचच दुसरा व्हिडिओ येईल किंवा उद्या सकाळीसुद्धा पीक विम्यासंबंधात व्हिडिओ येणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि समोरील बेल आयकॉन बटन देखील दाबून ठेवा. आणि लाडक्या बहीण योजनेसंदर्भात देखील आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. लाडक्या बहिणीचा फेब्रुवारीचा हप्ता पंधराशे येणार की एकवीसशे येणार, त्याचबरोबर ज्या लेट अप्रुव्हल झाली होती ज्या महिलांचे फॉर्म त्यांच्यासाठी देखील गुड न्यूज असणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व योजनांची म्हणा किंवा पीक विम्याची माहिती म्हणा ती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे लाईव्ह इथंच संपवतो.